नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज थोडंसं म्हटलं पंचमी आहे, उद्या परवा दिवशी, तर थोडंसं व्हिडिओ शूट फोटोशूट करावं म्हणून थोडंसं आज साडी चेंज करून व्हिडिओ काढले. तर कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं गावाकडील जीवन आहे, तुमच्यासोबत शेअर करत असते, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर काल भरपूर काम होतं, काल काय टाईमच नाही भेटला मला व्हिडिओ काढायला. तर काल इथं आपलं तुम्हाला माहितीच आहे कांदे होते इथं, तर इतका राडा पडला होता, सर्वांनी पाहिला होता किती राडा होता कांद्याचा. तर तो काल दिवसभर काढायला आम्हाला गेलं. हे बघा सगळी स्वच्छता आम्ही काल केलेली आहे एकदम मस्तपैकी, एवढं भारी. आणि ह्यांना म्हणलं मी आज स्वच्छता करू लागते, पण मी उद्या इथं फोटोशूट करणार आहे, म्हणलं व्हिडिओ वगैरे मस्तपैकी काढणार आहे. तर म्हणले मला आज सगळं करू लाग आणि उद्या तुला काय व्हिडिओ काढायचे तेवढे काढ. मग मी काल सगळं स्वच्छ करू लागितलं आणि आज पटांगण मोकळं केलं आपल्याला फोटोला व्हिडिओला मस्तपैकी. पण थोडंसं ह्या वातावरणाने ह्याने व्हिडिओ माझ्या काय माझ्या मनासारखीच येईना, तर बघू आता, कारण कसं या थोडंसं आम्हाला एडिटिंगला ह्याला पण प्रॉब्लेम येतो ह्या, त्याच्यामुळे व्हिडिओ शूटिंग थोडंसं चुकतंय. पण बघू होईल हळूहळू सगळं ॲडजस्ट करूया आपण. चाललाय प्रयत्न माझा शिकायचा, तर होईल हळूहळूच होणार आहे. तर कशी वाटते, कशी दिसते साडी, कशी दिसते मी नक्की कमेंटमध्ये सांगा. हो हो चला धरा मोबाईल. तर आमच्या लाडूचा पण बड्डे आला आता 2-3 दिवसांनी, तर बड्डेचा पण व्हिडिओ येईल मस्तपैकी. आणि आता काल 2 दिवस तर काही व्हिडिओज नाही आले, कामं चालू होतं. दादा बाबू पाडू नको माझा मोबाईल, छुचू छुचू माझा बड्डे आलाय म्हणून सांग. हां आमचा बड्डे आलाय म्हणा, सगळ्यांनी या म्हणा बड्डेला, म्हण या या बड्डेला. <laughs> तर चला जाऊया आता पटकन, आपल्याला आवरायचंय संध्याकाळी स्वयंपाक वगैरे आवरून, पोरांचा परत राडा असतंय. ते गौरा बघल आमची गाईचं बाहेरचं, मी पटकन स्वयंपाक आवरते. नंतर 7 वाजले की पोरांना जेवण वगैरे लागतंय टायमिंगला, नाही टायमिंगला दिलं की पोरांचा पण कालवा होईल आणि घरच्यांचा पण कालवा होईल, आहे का नाही. तर सगळं व्यवस्थित असलं म्हणजे आपलं बरं असतं, कोणाचा कालवा नको काय नको, जे सगळं जिथली तिथं काम करायचं. आणि थोडंसं त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, घरचं जिथले तिथं सगळं करायला गेलं की व्हिडिओ लेट होऊन जाते, ते व्हिडिओला काही टाईमच भेटेना झाला. आणि आता उद्या जायचं आहे आपला घास खुरपायचा आहे, तर उद्या घास खुरपायला जायचं आहे, तर तिथं पण मी व्हिडिओ दाखवेन तुम्हाला आपला घास केवढा आलाय, कसं गवत या काय. आता उद्या चाललं तेवढं खुरपून काढायचं आहे. उद्या बहुतेक उपवास आहे भावाचा, तर सर्वांना नागपंचमीच्या उपवासाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोण कोण शुभेच्छा पण देतील. काही जणांना रिप्लाय भेटेल, काही जणांना नाही भेटणार. तर भेटेन पण मी बघन उद्या, कारण मला कसं असतंय थोडासा टाईमच प्रॉब्लेम आहे व्हिडिओचा, कमेंटचा बघायचा. नाहीतर मी सगळं करत असते, पण कमेंटच सगळ्या वाचणं होत नाही मला. तर बघन पण मी कमेंट बघन, असू द्या. तर तुमच्या इकडं पावसाचं वातावरण कसं काय आहे? आता परत फिरून पाऊस चालू झाला आहे, परत आबाळ हे लागलंय बघा, असं झालंय सगळं आबाळ. आपल्या इकडं परत पावसाने बॅटिंग चालू केलेली सारखी चालूच आहे बरं का, तसं थोडं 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 थोडं. पण इथं लय चिकचिक हे असले की एकदम एकदा आला न उघडला की बरं असतंय. ते सारखंच येऊन सारखंच ते वेगळंच वातावरण होऊन जातंय, आजारी पडतात पोरं, सगळं वातावरण बिघडून जातंय, सगळ्यांच तब्येतीचा प्रॉब्लेम होतो या. त्याच्यामुळं म्हणलं थोडासा एकदा येऊन पडून गेला की मग परत थोडंसं वातावरण चांगलं होतं ना. आपण सारखी चिडचिड राहिल्यावर मग वातावरण लय खराब दिसतं होतं, आपल्या पण तब्येतीवर परिणाम होतो या, असं होतं या. तर 2 दिवस व्हिडिओ नाही आले त्याच्याबद्दल सॉरी, टाईम नाही भेटला मला. आणि काय काय वेळेस काय होतं व्हिडिओ हेच होतं, म्हणजे काय म्हणतात त्याला, मला काय काय वेळेस काढूच वाटत नाही अहो. काय काय होतं काय माहिती आहे का, आपल्या व्हिडिओच्या ना व्ह्यूज कमी आले ते, आणि त्याच्यामुळे मग मला तसं खचल्यासारखं होतं. तर प्लीज सपोर्ट करा, आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा आणि आवडले तर प्लीज शेअर पण करत जा, लाईक करत जा, कमेंट करत जा, कशा वाटतात ते सांगत जावा. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, नवीन नवीन व्हिडिओ आता बनवायला थोडासा काहीतरी म्हणतात का नाही त्याला, सगळं व्यवस्थित लागतं ना, फोटोशूट करणारा पण लागतोय, सगळंच लागतंय. मला एकटीला काय ते होई नाही, आणि आमचे मिस्टर काय त्याच्यामध्ये एवढं हे करत नाहीत जेवढं मला म्हणतात तुला होतं एवढं कर, कारण त्यांना पण टाईम नसतोय आणि मग फोटो हे काढणं होत नाही. जेवढा मला टाईम भेटेल तेवढ्यातनं मी करत असते तुमचं मनोरंजन. तर प्लीज मला तेवढ्याला प्रतिसाद द्या. पुढं पण मी तुम्ही जेवढा प्रतिसाद चांगला द्याल तर तेवढं पुढं मी तुम्हाला चांगलं चांगलं दाखवत जाईल, करत जाईल. तर सपोर्ट कायम ठेवा, मी पण तुम्हाला असंच मनोरंजन करत जाईल. फक्त थोडासा मला टाईमचा प्रॉब्लेम आहे, टाईम असेल तर मग माझं सगळं होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या एकटीच्या ह्याच्यामुळं जजमेंट जुळत नाही आहे, एकटी व्हिडिओ काढायला असल्यामुळं दोघं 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 असलं का नाही, एकाने हे एकाने ते केलं म्हणजे होऊन जातं. पण रानातले कामं पण असतात त्यांना पण मला पण, त्याच्यामुळं होत नाही. तर असू द्या, करू प्रयत्न, होईल सक्सेस, थोडासा लागल वेळ, कारण यशाची पहिली पायरी अपयशच असते, आधी अपयशच येते आपल्याला. आता हळूहळू हळूहळू आपल्याला शिखर गाठायचे, तर त्याला वेळच लागणार आहे. असू द्या, तुम्ही सोबत आहे ना, काही टेन्शन नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.